फटाक्यांचा आवाज, फराळाचा सुवास आणि आपुलकीचं उबदार हास्य, हीच खरी मराठमोळी दिवाळी. तुमचं घर आनंदानं उजळो आणि आयुष्य भरभराटीचं हो. लक्ष्मी मातेची कृपा, गणपती बाप्पाचा आशीर्वाद आणि प्रेमाचा प्रकाश सदैव तुमच्यावर राहो. सर्व जनतेस दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक लोकमान्य शिक्षण संस्था, पानचिंचोली, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. श्री विक्रम धोंडीराम पाटील अध्यक्ष, श्री पंचाक्षरी बाबय्या स्वामी सचिव, सन्माननीय संचालक मारुती कदम, लक्ष्मण बंडगर, बालाजी पाटील, शिवाजी जाधव, निंबराज मोरे, नागनाथ स्वामी, गोविंद दिवे, दत्तू जगदाळे, विजय स्वामी, सर्व शिक्षक व कर्मचारी वृंद, लोकमान्य शिक्षण संस्था पानचिंचोली.